नको कार मोठी नको लाल बत्ती, नको मस्त दारी झुलायास हत्ती. प्रभू श्रीरामानी त्याला काय जीवन जगायचंय याचं स्वप्न एका विलक्षण असामान्य श्लोकामध्ये मांडलं. तो श्लोक आहे, न त्वहं कामये राज्यम न वैभवं वा पुनर्भवम कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्तिनाशनम. दुःखितांचा एक जरी अश्रू पुसता आला तर जीवन धन्य झालं. हे निकालाच्या रात्री माझ्या जीवनाला पडलेलं स्वप्न आहे, माझ्या जीवनाला झालेलं आकलन आहे. आतून उत्स्फूर्तपणे येणारा हा प्रवाह आपोआप या मुक्कामापर्यंत पोचला. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. जून एकोणीसशे शहाऐंशी निकालाच्या दिवशीची दिवसभराची अस्वस्थता घेऊन घरी पोचलो. दिवसभर तसं खूप कौतुक झालं होतं, वर्षाव झाला होता. त्यावेळचा जो काही मीडिया इत्यादी असेल त्यांनी येऊन माझ्या मुलाखती आणि तो दौर, तो सिलसिला पुढचेही अनेक महिने चालू राहिला. पण निकालाच्या दिवशी मनामध्ये होती अस्वस्थता, तीच घेऊन घरीही पोचलो. आणि पुण्यातल्या असं डोंगराच्या कुशीमध्ये आमचं घर आहे, तिथे दिवसाची सर्व धांदल संपली, आसमंत सर्व शांत झाला, तरी माझ्या तिथल्या खोलीमध्ये मनामध्ये अस्वस्थता घेऊन मी अजून जागाच होतो. मनामधली मुख्य अस्वस्थता ही की एका कार्यकर्त्याचा आता होतोय अधिकारी, आणि आधीच्या अनुभवांनी हे I A S अधिकारी होणं काय चीज आहे पूर्णपणे माहिती होतं. म्हणून मनामध्ये प्रश्न होता, मनात अस्वस्थता होती की आपल्याला कशा प्रकारचा अधिकारी व्हायचंय.
मनामधली ही अस्वस्थता अस्तित्वाच्या तळापर्यंत अशी काही सखोल दाटून आली की त्यामधून रात्री उशिरा मध्यरात्रही पार झालेली होती, असे आतून सहजपणे काही शब्द येत गेले. मी ते मुद्दाम लिहिलेले नाहीत. असं काही ठरवून बसलेलो नाहीये की मला आता कविता करायची. ती सुद्धा मला आता कविता, निघालो I A S अधिकारी व्हायला तर कवितेसारखं वाटणाऱ्या काहीतरी शब्दांमध्ये मला वर्णन करायचं वगैरे नव्हतंच. एक सखोल, मी तर त्याला नाव देतोय अस्तित्वातलीच अस्वस्थता, पण सृजनशील अस्वस्थता. तिच्या मुळाशी असलेला प्रश्न की होतोत आता अधिकारी, तर आपल्याला कसा अधिकारी व्हायचंय, त्यातून आतून जणू आपोआप शब्द आले. ते सुद्धा असं काही ठरवून मात्रावृत्त छंदामध्ये बांधलेले आणि त्याचं यमक जुळत जायला पाहिजे हे आधी नाही ठरवलेलं, आले आतून. काव्याची एक जगामधली फार चांगली व्याख्या, poetry is spontaneous overflow of powerful emotions recollected in tranquillity. ही फार छान व्याख्या आहे की काव्य म्हणजे spontaneous overflow of powerful emotions, की अंतःकरणामध्ये तीव्र सखोल सशक्त भावना दाटून येतात आणि जणू त्या अस्तित्वावरून ओसंडून वाहू लागतात. स्पॉन्टेनियस ओव्हरफ्लो, आणि तो सुद्धा उत्स्फूर्त, त्यामागे योजना नाही आहे, त्यामागे डिझाईन नाही आहे, ठरवलेलं नाही आहे की मी र ला र ट ला ट जुळवून काव्य लिहिणार आहे. Spontaneous overflow of powerful emotions. खरा माझा तो सखोल शक्तिशाली भावनांचा प्रवाह निकालाचा दिवसभर उत्स्फूर्तपणे वर येत होता आणि तो वाहतही होता.
पण दिवस संपवून जेव्हा घरी पोचलो, रात्र अवतरली, आसमंत पूर्ण शांत झाला, तेव्हा त्याला आकार येऊ लागला. रिकलेक्टेड इन ट्रँक्विलिटी, एका निरामय शांततेमध्ये आता तो जो सृजनशील भावनांचा उत्स्फूर्त आवेग आहे तिला आपोआप शब्दांचा आकार येऊ लागला. एका कार्यकर्त्याचा अधिकारी होतोय, कसा अधिकारी व्हायचं? आणि त्या अस्वस्थतेतून जून शहाऐंशीतल्या त्या रात्री एक वेळ अशी आली की जणू एका प्रकारच्या मी भावावस्थेमध्ये असेन, जणू जणू ती कुठेतरी विचारांची समाधी लागली. तिला म्हणावं लागेल सविकल्प समाधी. पण जाणवलं की आपल्या आतून हे जे येतंय हिला एक सृजनशील आकार आहे, तर अरे तो कागदावर नोंदवू म्हणून ते मनामध्ये आलं, ते मी नोंदवत गेलो. ते स्वांत सुखाय आहे. ते काही आता एक कविता करूया बरं का, आणि ती कविता छापून आणूया बरं का, आणि कवी म्हणून आता एक प्रसिद्धी मिळवूया बरं का वगैरे काही नाही आहे त्यातलं. असं आतून आलं, स्वतःच्या अस्तित्वाला असलेल्या एका प्रश्नाचं उत्तर म्हणून समोर आलं स्वतः करता. ते शब्द मी लिहित गेलो. नको कार मोठी नको लाल बत्ती, नको कार मोठी नको लाल बत्ती, नको मस्त दारी झुलायास हत्ती, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. प्रमोशने काय कामास येती, जिथे हे कणे पार चेचून जाती, वाकून वाकून कुबडेच येती, टियेत डियेत अडकून पडती.
वातानुकूलित आराम खोटा, वृथा फोल त्यांचा अहम फार मोठा, त्यांचीच त्यांना भलीकार लाभो, झेंड्यापुढे फटफटी स्वार शोभो. नको पंचतारांकिता पूज्य व्हावे, बाशिंग बांधोनिया सज्ज व्हावे, कणे सर्व काढून निर्लज्ज व्हावे, असे काय आम्हास सायुज्य आहे. मनामध्ये दाटून येत आधीच्या अनुभवांमुळे सरकारी यंत्रणा, त्यातले अधिकारी ते कसे वागतात, भलं बुरं त्याचं चित्र, यातून आपल्याला कसा अधिकारी व्हायचंय असं मांडत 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 मला विलक्षण आनंद आहे की मुक्कामावर ह्या पोचलो. कसा अधिकारी व्हायचंय आपल्याला? जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. हॅलो, फार शाणा, लय शाणा लागून गेला तू, I S झालास, आता तुला लाल दिव्याची गाडी मिळणार आहे, मोठा बंगला मिळणार आहे, मोठी मोठी पदं मिळणार आहेत. सत्तेच्या अधिकाराच्या जागेवर असल्यामुळे तू जे करणार आहेस त्याच्या पेपरला बातम्या वगैरे ना, काय करायचंय ते घेऊन? दुःखितांचा एक जरी अश्रू पुसता आला तर जीवन धन्य झालं. हे निकालाच्या रात्री माझ्या जीवनाला पडलेलं स्वप्न आहे, माझ्या जीवनाला झालेलं आकलन आहे. आतून उत्स्फूर्तपणे येणारा हा प्रवाह आपोआप या मुक्कामापर्यंत पोचला. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला, जरी अश्रू विस्फोट होऊन सजला तरी मुक्त ज्वालामुखी जन्म झाला. ही जून शहाऐंशीच्या त्या रात्री आपोआप आतून व्यक्त झालेली कविता की आपण I A S अधिकारी झालो आहोत हे आताही लाल दिव्याची गाडी मिळणारी मोठी कार यासाठी आपण झालेलो नाहीत. ती मिळणारे माहिती होतं, पण आपण I A S त्यासाठी झालेलो नाही आहोत. नको मस्त दारी झुलायास हत्ती, तर भारतीय विचारात दारी झुलणारा हत्ती हे भौतिक ऐहिक संपत्तीचं प्रतीक आहे. गजांत लक्ष्मी.
तर मी अशी काहीतरी मला फार मोठी भौतिक संपत्ती मिळणार आहे, नको, मी ह्यासाठी नाही झालेलो, नको. मग कशासाठी झालोय? हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, की उत्स्फूर्त अशी प्रतिभा शक्ती, निर्माण शक्ती. हे निर्माण आहे सृजनशीलता, की आता प्रशासनाच्या माध्यमातून आपल्यावर ज्या जबाबदाऱ्या येतील त्या सर्व क्षेत्रात नवं वेगळं प्रतिभाशाली, आपल्याला नुसतं फायली ढकलणारा अधिकारी व्हायचं नाहीये, फाईल पुशर्स. काय हवं आहे? उन्मुक्त, उत्स्फूर्त अशी प्रतिभा की जिला साखळ्या नाहीत, बंधन नाही, अशी हवी आहे निर्माण शक्ती. आणि तिच्या मुळाशी काय आहे तर नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती, की त्या प्रल्हादाची ईश्वरावरची भक्ती, हाती घेतलेल्या कार्यावरची भक्ती, ती आहे ध्येयासक्ती. भारताचा कार्यकर्ता होणे आणि कार्यकर्त्या नात्याने भारताच्या उत्थानासाठी आपला वाटा, हे ध्येय. आता ते ध्येय प्रशासनाच्या माध्यमातून करायचंय. त्या निष्ठांना पक्क पकडून असणे, तरातरांची संकटं येतील येवोत, पण हृदयात आहे ती प्रल्हाद भक्ती. म्हणून उमटलेल्या ओळी, हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. मला शासकीय यंत्रणेचं रूप आधीच्या दिवसांमध्ये पाहायला मिळालं होतं, त्यामुळे वेगवेगळं पद ते मिळाल्यामुळे डोक्यात जाणारी सत्ता, त्यातून तयार होणारा अहंकार आणि विसरायला होणे की तुला मिळालेली खुर्ची, टेबल, ऑफिस, बंगला, गाडी तुझी नाही आहे, ती लोकांच्या सेवेसाठी आहे. पण तो भाव मागे पडतो आणि फक्त मी, माझी खुर्ची, माझं पद, मला मिळणारं प्रमोशन, मला त्या पगाराबरोबर येणारे टी ए डी ए वगैरे यात जे गुंतून पडतो आणि मग त्या वेगवेगळ्या पदांच्यासाठी कदाचित राजकीय पुढारी, मंत्री, संत्री किंवा वरिष्ठांच्या फक्त पुढे हांजी हांजी करणे हे दुर्दैवाने मला पाहायला मिळालं होतं. माझा निश्चय होता मी नाही तसा अधिकारी होणार आहे. म्हणूनच्या आलेल्या ह्या ओळी की प्रमोशन आहे काय कामास आहे ती काय ठीक आहे, मिळणार आहेत प्रमोशन वेगवेगळी, कौन सी बडी बात है. प्रमोशने काय कामास येती, जिथे हे कणे पार चेचून जाती. की एका स्वच्छ ताठ मानेनी पाठीच्या कण्यामध्ये पोलाद भरलेलं असं काम करायचं. त्याऐवजी झुकलेले कणे वाकलेले असं सारखं जर सलामच म्हणजे, आणि त्या अयोग्य गोष्टींना आणि सारखं यस्सर यस्सरच, तर ते हळूहळू कणे जाणाऱ्या वर्षां मिळणाऱ्या सिनियॉरिटी गणित जणू झिजून गेलेले. वाकून वाकून कुबडेच येती आणि टी ए तर डी ए तर अडकून पडती. की सगळा विचार, सगळं जीवन, सगळा करिअर कशातला जमले एकत्र अधिकारी तर चर्चा, ए तुझा टी ए झाला का, तुझं बिल निघालं का, मिळाला का, वाढवून पाहिजे, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा, याच्यातच सगळ्याचे. मला नाही असा अधिकारी व्हायचंय. वातानुकूलित आराम खोटा. माहिती आहे की वरिष्ठ त्यातही I S हे तर प्रशासकीय व्यवस्थेचे मानले जाणारे फर्स्ट अमंग इक्वल्स कॅप्टन्स म्हणा, पण बहुधा ते त्यांच्या वातानुकूलित ए सी खोल्यांमध्ये आहेत. तिथून देशाच्या समस्यांचं चिंतन आणि निर्णय घ्यायचे आहेत. जमिनीवर कष्टकरी सामान्य माणूस कसा आहे त्याची दुःख समजून घेऊन ती दूर करायला हा भाव लक्षात ठेवायला प्रयत्न करावा लागतो. वातानुकूलित आराम खोटा, वृथा फोल त्यांचा अहम फार मोठा. पाहिला होता आधीच्याही वर्षांमध्ये मी हे हरिश्चंद्र सरीन यांच्यासारखे सुदैवाने मला असे अनेक अधिकारी भेटले, पण ते वाटले अपवाद. बहुसंख्य अधिकारी तरी किंवा व्यवस्थेचं वागणं तरी दंभ, खोटेपणा, अहंकार यांनीच भरलेला. अरे ते वृथा खोल, वृथा अयोग्य आहे रे, वृथा फोल आहे ते, वृथा फोल त्यांचा अहम फार मोठा. मग त्याचं मला त्या रात्री कळलेलं प्रतिकात्मक वर्णन काय, त्यांचीच त्यांना भली कार लाभो. की ज्यांचं मन बुद्धी वरिष्ठ अधिकारी आणि अधिकारी झाल्यावर यातच गुंतून पडते, तर जाऊ द्या, ते घ्या तुमची कार. त्यांचीच त्यांना भली कार लाभो, झेंड्यापुढे फटफटी स्वार शोभो. म्हणजे मोठे मोठे हे मुख्यतः मंत्र्या संत्र्यांना आहे की त्यांची गाडी निघाली तर कॉन्व्हॉय असतो, ताफा असतो गाड्यांचा, आणि त्यातसुद्धा आधी पुढे बहुधा दोन मोटरसायकल, त्यांच्यावर झेंडा असतो, मग एक जीप पायलट, मग गाड्या, आणि मग सगळ्यात शेवटी सुद्धा पुन्हा मोटरसायकल किंवा जीप आणि एक ॲम्ब्युलन्स असते. अशा सगळ्या येतात, असा एक ताफा, एक सत्तेचं प्रतीक. ठीक आहे, त्यांची त्यांना मिळो. आपल्याला काय फाईव्ह स्टार कल्चर माहिती होतं मला की I A S झाला, मोठी मोठी पदं, पार्ट्या, मिटिंगा, हे फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये वगैरे मला नाही जायचं, मी जाणार नाही आहे, मला नाही. नको पंचतारांकिता पूज्य व्हावे, की त्यांच्यासमोर वाकणे झुकणे नमस्कार, हे फाईव्ह स्टारचा रुबाब नाही रे बाबा, मला नको आहे. बाशिंग बांधोनिया सज्ज व्हावे, more more loyal than the king or queen, की पुढे झुकायला आणि यस सर आणि आपण म्हणताय ते खरंच आहे टाईपचं. तू नीट विचार कर, तुला द्यायचा आहे तो स्वच्छ सल्ला निपक्षपातीपणाने देतो, हांजी हांजी करण्यासाठी, त्यामुळे मला कोणती तरी मोठी पदं यावी यासाठी नाही आहे. तर ते बाशिंग बांधून तयार आहे, हे मराठीतलं ते रूपक आहे, पुढे पुढे करणारं. आणि घाई झाली आहे आता. नको पंचतारांकिता पूज्य व्हावे, बाशिंग बांधोनिया सज्ज व्हावे, कणे सर्व काढून निर्लज्ज व्हावे. असं की पाठीचा कणाच नाहीये. गर्व अहंकार नको, पण तू तुला अधिकारी म्हणून काम करताना नीट अभ्यास करून जो स्वच्छपणे मांडायचा आहे तो मुद्दा, निर्णय, सल्ला स्वच्छपणे दे रे, निपक्षपातीपणाने दे, एका अलिप्त आणि तटस्थपणे दे. तर त्याऐवजी हे कणे सर्व काढून निर्लज्ज व्हावे, की एक प्रकारची निर्लज्ज असं जे झुकणं आणि काही वेळा अशी गळणारी लाळ की ज्याची तार जमिनीपर्यंत कळत असते, काय करायचं मिळवून ते. कणे सर्व काढून निर्लज्ज व्हावे असे काय आम्हास सायुज्य. आता हा सायुज्य हा भारतीय अध्यात्म विचारातला फार मोठा शब्द आहे की मानवाच्या जीवनाचा मुक्तीच्या दिशेने प्रव प्रवास असतो आणि त्या मुक्तीच्या चार पायऱ्या मांडल्या गेल्या आहेत. एक आहे समीपता, की तुम्ही ईश्वर अध्यात्म मुक्तीच्या विचाराच्या जवळ जाता, मनात ते कुठेतरी येणं चालू होतं, समीपता. म्हणून जर आयुष्याचा प्रवास चालू झाला तर मन बुद्धी हळूहळू त्या पातळीला जातं. त्याला छान शब्द आहे सलोकता. सलोक म्हणजे तुम्ही त्या लोकात म्हणजे त्या डायमेन्शन, ती पातळी, तिथे जाता. त्याही पातळीला तपश्चर्या करत करत हळूहळू तुम्ही ते जे मूळचं सत्य, ईश्वर, मुक्ती याच्याशी एकरूपता होऊ लागता. त्याला एक तिसरा शब्द स्वरूपता, की त्याच्यासारखं तुमचंही जगणं, वागणं, बोलणं, भावना. आणि अंतिमता जेव्हा तुम्हाला ती मुक्ती, जेव्हा तुम्हाला ते तुमच्या अंतरीचं सच्चिदानंद स्वरूप कळतं, शिवो भूत्वा शिवम यजेत, की शिवहूनच शिवाची पूजा, तो जीव आणि शिव वेगळे नाहीत आणि अरे तू तोच आहेस, एकरूप आहेस. त्याला फार सुंदर शब्द आहे सायुज्यता, की एकरूपताच, अद्वैत.
तो विलक्षण सायुज्यता शब्द त्या रात्री माझ्यातून आपोआप आला की हे शासकीय सेवा, नोकरी, काम ते उत्तमच करायचं, पण असं काय उगाच पुढे पुढे वाकून झोकून आणि पदं मिळवायचे तर वगैरे नाही, असे काय आम्हास सायुज्य आहे की अशी कोणती एकरूपता मिळवायची की ज्यासाठी हे सगळं काहीतरी वाकून झोकून आणि फक्त वैयक्तिक पद, पैसा, संपत्ती तर मी यासाठी नाही. मला आनंद आहे की त्या जून शहाऐंशीच्याच रात्रीचा माझ्या अस्तित्वाचा मुक्कामच मुळे या जागी पोचला की मग हे सगळं नको नको नको, ओके, काय हवं? तर ते पहिल्या चार ओळीतच काय हवं सुचायला सुरुवात झालीच होती. हवी फक्त उन्मुक्त निर्माण शक्ती, नवी ध्येय आसक्त प्रल्हाद भक्ती. तिनी आता आपोआप उत्स्फूर्तपणे आलेल्या कविता कवितेच्या अंतिम मुक्कामाला पोचताना सांगितलं आतून मला, जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. की चांगलं आयुष्य जगणे, आयुष्य सार्थकी लागणे ची एक व्याख्याच आतून अशी आली. खूप पदं मिळाली, पैसा मिळाला, कीर्ती मिळाली, सत्ता मिळाली, तर I S झाल्यावर ते सगळं मिळणारच आहे रे, लसलस नको करूस. पण ते मिळालेलं डोक्यात न जाता तुला दुःखितांचा एक तरी अश्रू जर पुसता आला ज्या पदावर असेल तिथून, मला आत्ताही माझं मन आनंदाने भरून येतं की जीवनाने आपोआप मला हे दर्शन घडवलं की आता पद, पैसा, सत्ता, कीर्ती, संपत्तीसाठी नाही तू I S व्हायचंयस, जरी एक अश्रू पुसायास आला. ज्या तथाकथित मोठ्या मोठ्या पदांवर तू कामं करशील, जीवनात जे करशील ते करताना तुला दुःखितांचे अश्रू पुसता आले का? शोषितांचं शोषण दूर करता आलं का? म्हणजेच व्यापक शब्द वापरायचे तर राष्ट्रीय एकात्मता आणि विकास यामध्ये आहेस त्या पदावरनं तुझी भर कामाची पण, आणि आवाका वाढत जाईल तसा देशाच्या समस्यांची उत्तरं मांडणारे री धोरणं, उत्तरं मांडणारे कार्यक्रम आणि ते प्रत्यक्षात आणण्याची प्रशासकीय क्षमता. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. मला त्या रात्रीच जाणवलं की नुसते अश्रू पुसायचे नाहीत, मुळामध्ये ते अश्रू कशातून निर्माण होतात त्या मूळच्या अन्यायावर मात करता आली पाहिजे.
त्या मूळच्या अन्यायाला मी म्हणालो खवळणारा ज्वालामुखी येतो की लोकांच्या मनात, जनमानसामध्ये सरकारी यंत्रणा असो, जे काही लोकशाहीतल्या राजकारणाचं स्वरूप असो, अर्थव्यवस्थेचं स्वरूप असो, पण त्यातून जर त्या सामान्य माणसाची जर शोषणाची प्रक्रिया चालू असेल, व्यवस्था तिचे आकार, रचना, सत्ता, अधिकार यामुळे सामान्य माणसाचे अधिकार पायदळी तुडवत असेल, तर तो जो अन्याय आहे तो आहे खळबळणारा ज्वालामुखी. तर मला नुसते एक एक अश्रू पुसून थांबायचं नाहीये, तो त्या मूळच्या ज्वालामुखीवर उत्तर देता आलं पाहिजे. त्या मूळच्या अन्याय, मूळचं शोषण यावर प्रशासकीय व्यवस्थेद्वारा काम करून ती प्रशासकीय व्यवस्था ज्या सामान्य माणसासाठी आहे त्याचे प्रश्न सोडवून त्याला न्याय, त्याच्या जीवनाचा सन्मान, जरी अश्रू विस्फोट होऊनही सजला की तो नुसता अश्रू पुसून नाही थांबायचा आहे, तर त्या अश्रू मागचं जे दुःख, वंचना, शोषण आहे त्याचा एक सृजनशील स्फोट घडून तरी मुक्त ज्वालामुखी जन्म झाला की हा नवं काहीतरी घडवणारा हा अन्याय, अकार्यक्षमता, संवेदनशून्यता यावर मात करणारा ज्वालामुखी. म्हणून आहे की जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला, जरी अश्रू विस्फोट होऊनी सजला तरी मुक्त ज्वालामुखी जन्म झाला. माझ्या वाचनात, माझ्या अभ्यासात सतत अखंड जे चालू राहणार त्यामध्ये कुठेतरी मला नंतर लक्षात आलं की प्रभू श्रीरामानी त्याला काय जीवन जगायचंय याचं स्वप्न एका विलक्षण असामान्य श्लोकामध्ये मांडलं. तो श्लोक आहे, न त्वहं कामये राज्यम न वैभवं वा पुनर्भवम कामये दुःख तप्तानाम प्राणिनाम आर्तिनाशनम. असं प्रभू श्रीराम सांगतोय की न त्वहं कामये राज्यम, कामये माझी इच्छा की मला राज्य मिळावं, सत्ता मिळावी, पद मिळावं, मी राजा व्हावा, भारतवर्षाचा चक्रवर्ती सम्राट व्हावा, ही नाहीच आहे माझी इच्छा. न त्वहं कामये राज्यम वैभवम न वैभवम वा पुनर्भवम, वैभव खूप पैसा मिळावा, पुनर्भवम जन्म पुढचे, आणि दर पुढच्या जन्मात अधिकाधिक पैसा, संपत्ती, कीर्ती, पद इत्यादी. प्रभू श्रीराम पण म्हणतो की ह्याचं हे मला नकोच आहे. काय हवंय, काय आहे माझी इच्छा? कामये दुःख तप्तानाम प्राणीनाम आर्ती नाशनम, की जीवन जगताना दुःखाने जे पळून निघालेत असे प्राणी, व्यक्ती, माणसं यांची यांचं दुःख दूर करता यावं. ज्ञानोबा माऊलीच्याही साक्षात्कारामध्ये जे विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकटले, ते ज्ञानोबा माऊली प्रभू श्रीरामाचा तो एक अर्ध्या थेंबाचा अंश आहे या स्वप्नात, की आपल्याला अधिकारी म्हणून जे जगायचं ते जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला. असा हा कार्यकर्ता आता कार्यकर्ता अधिकारी होणार या स्वप्नाचा प्रवास. मला या कवितेच्या माध्यमातून आपोआप त्या रात्रीच साक्षात्कार झाला की आपण कार्यकर्ता आहोत, तो अधिकारी होतो तसं नाही आहे. आपल्यातला कार्यकर्ता मूळचा आहे, अस्सल आहे, शाश्वत आहे. I A S झाला तरी तो कार्यकर्ताच राहणार आहे. उलट आता तो होणार आहे कार्यकर्ता अधिकारी. की मी आधीची अकरा वर्ष जर Bharat देशाचा पूर्णवेळचा कार्यकर्ता असेन तर हे माझं पूर्ण वेळचा कार्यकर्ता असणं आताही चालू राहणार, फक्त आता ते प्रशासनाच्या माध्यमातून हा कार्यकर्ता अधिकारी काम करत राहणार. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.